मित्रांनो नमस्कार. होऊ घातलेली विधानसभेची निवडणूक नुकतीच पार पडली. त्या निवडणुकीच्या अनुषंगानं विविध प्रश्न आजही समाजमाध्यमांवरती चर्चिले जातात. निवडणुकांमध्ये असलेला गदारोळ आजही समाजमाध्यमांवरती आपल्याला पाहायला मिळतो. त्या अनुषंगानं ई व्ही एमवरती लोकांचे असलेले आक्षेप, एखाद्या उमेदवाराला पडलेली शून्य मतं, त्याच्या घरची किंवा त्याचं स्वतःचं मतसुद्धा त्याला न पडणं, हेही कुठेतरी विश्वासार्हता गमावल्यासारखं दिसायला लागलेलं आहे. खरंच या ई व्ही एममध्ये एवढा मोठ्या प्रमाणात घोटाळा होतो का? जी समाजमाध्यमं या ठिकाणी अभिव्यक्त होत आहेत, जी माणसं या ठिकाणी अभिव्यक्त होत आहेत, लोकशाहीच्या रूपानं पाहायला गेलं तर खऱ्या अर्थानं आपल्याला त्याचा गांभीर्यानं विचार करावा लागेल का? इतर जगांमध्ये मोठमोठ्या देशांमध्ये बॅलेट पेपरवरती मतदान घेतलं जातं, तसंच भारतीय लोकशाहीला अनुसरून आपणही त्याचा वापर करावा असं समाजमन म्हणतं का, याचा गांभीर्यानं विचार करण्याची वेळ आज आपल्यावर येऊन ठेपलेली आहे. निवडणुकांमध्ये बऱ्याचशा प्रमाणामध्ये काही गोष्टींचा वापर झाल्याचाही सुद्धा समाज माध्यमांवरती उहापोह चालू आहे. त्याचाही कुठेतरी आपण लोकशाहीच्या माध्यमातून त्याचं खंडन कसं करावं याचाही विचार समाज माणसामध्ये चालू आहे. आपण जगत असताना लोकशाही भक्कमपणे उभी राहावी. भारत देशामध्ये लोकशाहीला अनन्यसाधारण असं महत्त्व राज्यघटना निर्माण झाल्या झाल्यानंतर किंवा राज्यघटना निर्माण होण्या अगोदरपासून लोकशाहीला अनन्यसाधारण असं महत्त्व आपण देत आलो. खरंच ती लोकशाही रुजव रुजते का, रुजवल्या जाते का? पुढाऱ्यांच्या काळ्या चष्म्यातून समाजहिताचे प्रश्न मार्गी लावल्या जातात का? असे अनेक प्रश्न आपल्यासमोर आज उभे ठाकलेले आहेत. काही मतदारसंघातील सदस्यांनी जे पराभूत झालेत, जे निवडून आलेत, त्यांनी सुद्धा फेरमतमोजणीसाठी त्या ठिकाणी अर्ज केलेले आहेत. काही ठिकाणची फेरमतमोजणीसुद्धा होऊन जाईल. पण माझ्या शेतकऱ्याचा प्रश्न, शेतीमालाला जो भाव मिळायला पाहिजे, थंबनेलमध्ये आपण बघितलं असेल, बापरे सोयाबीनला सहा हजार रुपये भाव. पण खरंच जर हा भाव मिळाला तर माझा शेतकरी या ठिकाणी सुखी होईल. जर शेतकऱ्याचा हा प्रश्न निकाली निघाला नाही, ऑक्टोबरमध्ये आपलं सोयाबीन शेतकऱ्याच्या घरामध्ये आलं, ते विकण्यासाठी शेतकरी आतुर आहे, त्याचा तो माल विकल्याशिवाय त्याचं पुढचं कोणताच दिवस चालणार नाही. त्याचे अनेक उधाऱ्या त्या ठिकाणी त्याला तो माल देऊन चुकवाव्या लागतात. परत रब्बीचा हंगाम त्याला त्या ठिकाणी पेरणी करावी लागते आणि रब्बीचा माल विकल्यानंतर परत सोयाबीनची पेरणी करावी लागते खरीपामध्ये. अशी त्याची सायकल त्याच्या वर्षभरामध्ये चालू असते. सोयाबीन शेतकऱ्याजवळ ती आहे, त्याचे निकडीचे बरेचसे प्रश्न आहेत. त्याचा खर्च, त्याच्या संसाराला लागणारा पैसा, त्याच्या शेतीला लागणारा पैसा आणि हे अर्थकारण चालविण्यासाठी जी शासनानं भावांतर योजना राबवली आणि राबवत आहे शासन, ती भावांतर योजना कुठे हरवली? शेतकऱ्यांनी, ज्या शेतकऱ्यांनी मार्केटमध्ये सोयाबीन विकलं, कापूस विकला, विविध धान्य विकलं, त्याचं काय? त्यांनी ते सोयाबीन तीन हजार, साडेतीन हजार, चार हजार अशा फरकानं विकलं आणि हमी भाव एकोणपन्नासशे काहीतरी रुपये आहे. त्या भावातला फरक शेतकऱ्यांना कधी मिळेल? या लोकशाहीच्या अनुषंगानु अनुषंगाने आणि या निवडणुकीच्या तापलेल्या वातावरणामध्ये माझ्या शेतकऱ्याचा प्रश्न मला या ठिकाणी हरवल्यासारखा वाटतो. खरंच राष्ट्रसंतांच्या स्वप्नातला महाराष्ट्र आज दिसतोय आपल्याला. कितीतरी पुढारी या राज्यघटनेसाठी झटलेत, कितीतरी लोकांनी स्वातंत्र्यप्राप्तीसाठी आपल्या प्राणांची आहुती दिली, कितीतरी लोकांची स्वप्न या महाराष्ट्रामध्ये, या महाराष्ट्राच्या मातीवर तरंगलेली आपल्याला आज दिसतात. ती स्वप्न साकार कधी होणार? माझ्या या शेतकऱ्यांचं सोयाबीन, माझ्या शेतकऱ्याचा कापूस, माझ्या शेतकऱ्याचं धान हे उज्ज्वल किमतीनं, त्याच्या कष्टाच्या शोभेल अशा किमतीनं कधी विकलं जाईल? आणि त्याची स्वप्न त्याची स्वप्न पूर्ण होणार नाहीतच, कारण त्याची स्वप्न या जगाला गवसणी घालण्याची आहेत, त्याची स्वप्न उभ्या राष्ट्राला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवण्याची आहेत. तो अविरत कष्ट करतो. देशाचा सैनिक आणि या देशाचा किसान इतकी कष्ट उपसतो की तेवढं तेवढी कष्ट मला तरी वाटतं या जगात कुणी करत असेल. त्या शेतकऱ्याच्या कष्टाच्या त्या घामाला खरंच दाम मिळेल का? आणि या निवडणुकांमधून आणि लांबलेलं सरकार जे आहे, जे स्थापनेसाठी आतुर झालेलं आहे, ते सरकार एकदाच स्थापन होत आणि स्थापन झाल्या झाल्या माझ्या शेतकऱ्याच्या प्रश्नाला त्यांनी हात घालावा आणि माझ्या शेतकऱ्याच्या सोयाबीनला, कपाशीला, इतर धान्याला आणि धानाला सुद्धा त्याच्या प्रतिष्ठेला कुठे बाधा पोचणार नाही असा भाव त्याला मिळावा. आणि ही भावांतर योजनेतलं जी तफावत आहे ती तात्काळ ज्या शेतकऱ्यांनी या हंगामामध्ये सोयाबीनची विक्री केली, कपाशीची विक्री केली, तर धान्याची विक्री केली, ती त्याच्या खात्यावरती शासनानं तात्काळ टाकावी. आणि काही विमा, मागच्या वर्षीच्या रंगी रब्बी हंगामातला विमा अजूनही काही शेतकऱ्यांना मिळाला मिळालेला नाही, त्याचीसुद्धा शासन स्तरावरून ताबडतोब त्याची विचारपूस व्हावी आणि राहिलेला विमा, ज्या शेतकऱ्यांनी विमा काढला आहे, तक्रारी केल्या नाहीत, त्यांनासुद्धा आम्ही विमा देऊ असं कंपनीनं सांगितलं होतं तत्कालीन कालखंडामध्ये, परंतु तोही सुद्धा विमा आजपर्यंत शेतकऱ्यांना मिळालेला नाही. परत काळजीवाहू सरकारला आणि स्थापन होणाऱ्या सर सरकारला माझ्या तमाम शेतकरी बांधवांच्या वतीनं मी प्रार्थना करतो की आमचे प्रश्न तात्काळ सोडवावेत. निदान भावांतर योजना जी आहे त्यातला जी तफावत आहे ती तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावरती त्या ठिकाणी टाकावी. आम्ही नक्कीच या आशेनं या ठिकाणी काम करतोय, या काळ्या मातीत राबतोय. त्या काळ्या मातीला सलाम करण्यासाठी आपल्याकडून आम्हाला ती ऊब मिळो आणि आम्हाला फक्त तुमची साथ हवी, बाकी काही नको. आम्ही आमची स्वप्न काळ्या मातीतून पिकवत राहू. नमस्कार.